अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराज समाधीस्थ होते. गुरुपौर्णिमेचा दिवस होता. भक्तांनी मंदिरात सजावट केली होती, फुलांची आरास होती, भजन सुरू होते. हजारो भक्त दर्शनासाठी आले होते. त्याचवेळी एक गरीब वृद्ध भक्त दूरवरून चालत आला. त्याच्याकडे ना फुले होती, ना नारळ, ना ओवाळणी. त्याचे डोळे अश्रूंनी भरलेले. तो स्वामींना म्हणाला, स्वामी, माझ्याकडे काही नाही, पण माझं शुद्ध हृदय आणि प्रेम तुमच्यासाठी आहे. स्वामी स्मित हास्य करत प्रकट झाले. त्यांनी त्या भक्ताच्या डोक्यावर हात ठेवला व आशीर्वाद दिला, तुझं शुद्ध प्रेमच माझ्यासाठी सर्वात मोठं गुरुपौर्णिमेचं अर्पण आहे. त्या क्षणी संपूर्ण मंडपात प्रकाश पसरला. भक्तांमध्ये समाधान आणि आश्चर्य दोन्ही होते. शिक्षण: गुरुपौर्णिमेला फुलं, नारळ नाही, तर भक्ती, श्रद्धा आणि निस्वार्थ प्रेम हेच सर्वात मोठं अर्पण असतं. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ताच्या अंतःकरणातच माझं वास्तव्य आहे.